काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, करुणे सायास शिकविती. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. प्रस्तुत प्राप्त जो अभंग आहे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा, आणि संतांनी मला सांभाळलं कसं, जागवलं कसं आणि शिकवलं कसं, या शिकवण्यामध्ये जागवण्यामध्ये जे संतांचं माझ्याबद्दलचं कारुण्य आहे त्या कारुण्याबद्दल मी संतांना काय द्यावं, मी जीव जरी त्यांच्या पायावर ठेवला तरी सुद्धा तो अपुराच, कमीच पडणार आहे, थोकडा पडणार आहे, असा प्रतिपादन करणारा हा अभंग आहे. संतपर प्रकरणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी 247 अभंगांचं सद्गुरू जोग महाराजांच्या गाथ्यामध्ये निरूपण केलं. त्या अभंगांपैकी हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विशेष संतपर प्रकरणातला अभंग की संतांबद्दलचा अतिशय कळवळा व्यक्त करणारा, संतांच्या उपकाराची जाणीव ठेवणारा, कृतज्ञ आणि कृतज्ञ असे दोन प्रकार पडतात उपकार जाणण्यामध्ये. कृतघ्न त्याला म्हणा की जो केलेल्या उपकाराला जाणत नाही, आणि कृतज्ञ त्याला म्हणा की जो केलेल्या उपकाराला जागा राहतो, जाणतो, त्याच्याबद्दलची उपकाराची परतफेड करावी, काहीतरी आपण त्याची उतराई व्हावं या भावनेमध्ये तो राहतो. महाराज या अभंगामध्ये काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती असं म्हणतात. काय सांगू म्हणतात. आता वास्तविक काय सांगू म्हणण्यामध्ये दोन अर्थ होतात. एक, काही सांगण्याकरताच नाही म्हणून काय सांगू असाही शब्दप्रयोग आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरा, किती किती सांगावं, अहो अनंत उपकार आहेत हो त्यांचे आमच्यावरती, काय काय सांगावं त्यांच्याबद्दल, असं म्हणूनही काय सांगू असा प्रयोग आपल्याला पाहायला मिळतो. मग तुकाराम महाराज ह्यापैकी कोणता प्रयोग करतात? महाराज म्हणतात काय काय सांगावं, संतांनी काय उपकार केले काय सांगावं. कारण की उपकाराच्या बाबतीमध्ये जगामध्ये त्रैलोक्यामध्ये संत ही एक अशी विभूती आहे. संत हे एक असे आहेत की संतांनाच खरे उपकार कळतात, म्हणून इतरांना कोणालाही उपकार कळत नाहीत. संतांना जे कळतंय ते इतरांना कोणालाही जगामध्ये कळत नाही. देव जरी असला तरी सुद्धा संतांच्या पुढे मात्र तो काय थोकडा आहे. महाराज म्हणतात संतांचे उपकार काय सांगावे, कारण की जगामध्ये उपकार करणारे अनेक व्यक्ती आहेत. आईवडिलांपासून ते सर्व आप्तेष्ट मंडळी उपकार करत नाहीत असं नाही, प्रत्येकाचे जगामध्ये उपकार आहेत. रविश्चंद्र घना वृक्षा नदी गावश्च सज्जनाः एते परोपकाराय युगे देवेन निर्मिताः. रवीचे उपकार आहेत, रवी नाम सूर्याचे उपकार आहेत, घना रविश्चंद्र चंद्राचे सुद्धा उपकार आहेत, मेघाचे उपकार आहेत, वृक्षाचे उपकार आहेत, नदीचे उपकार आहेत, सज्जनाचे उपकार आहेत. पण सज्जनाचे उपकार या सर्व उपकारापेक्षा श्रेष्ठ आहेत, कारण की आईवडीलही उपकार करतात, आईवडील आपल्यावरती उपकार करतात, पण उपकार करत असताना मायबापे सांभाळीती, पण कशा करता हो, तर लोभा कारणे पाळीती, लोभ आहे म्हणून. आणि संतांच्या शिवाय हित कोणालाही कळत नाही. पहा, हित नाही ठावे जननी जनका दाविला लौकिकाचारतीही. त्या आईवडिलांनी केवळ आम्हाला लौकिक आचारच दाखवला, आम्हाला ते स्वतः संसाराच्या गाड्यामध्ये फसले आणि आम्हाला सुद्धा त्यातच ढकलतात. म्हणून महाराज म्हणतात हित नाही ठावे, खरं हित काय आहे ते हित त्यांना कळत नाही, मग कोणाला कळते? महाराज म्हणतात शोधोनिया आले संत हिताहित जगाचे, हित काय अहित काय हे शोधून जर कोणाला जर कळत असेल तर ते केवळ संतांना कळतं. का तर संत केवळ त्याच्याकरताच हित या भूमंडळामध्ये येत असतात. या मृत्यूलोकामध्ये येण्याचं प्रयोजन संतांचं काय आहे? तर महाराज म्हणतात झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग, आडराने जग भरले, आयशे संतांच्या मार्गी लावू. जे संतांचे मार्ग धोपट आहेत त्या संतांच्या मार्गाला अधिक उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाळा. अशा प्रकारे संतांचे उपकार खूप उपकार आहेत. महाराज म्हणतात संतांना उपकार करतात जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. या जगाच्या करता संत केवळ देह कष्टविती परोपकारे, देहाचं कष्ट करतात देहाला स्वतःच्या, का तर इतरांचा काय येतो हिताचा कळवळा, पडती हाती म्हणून काळा. आणि असे संत उपकारक असल्यामुळे शांता महांतो निवसंती संता. इतका सुंदर श्लोक आहे पहा विवेक चुडामणीमध्ये. हे संत कसे आहेत त्याचं वर्णन करतात. शांता महांतो निवसंती संता वसंत वल्लोक हितम चरंता. वसंताप्रमाणे लोकांचं हित करतात. जसा वनामध्ये वसंत आल्यानंतर फळं फुलं पानं अतिशय आणि काय होतंय बहार येतो, त्या प्रकारे शांत आहेत, संत आहेत. आणि वसंत वल्लोकहितम चरंता तीर्णा स्वयं, स्वतः तरलेले आहेत. आणि भीम भवार्णवम जना न अन्य हेतू नापि तारयंतः, दुसरा कोणताच हेतू या जगतामध्ये ते घेऊन येत नाही, केवळ लोकांचं ऐहिक आणि पारलौकिक कल्याण करावं ह्याच्याकरताच संत येतात. म्हणून तर तुकाराम महाराज आज अभंगामध्ये विशेष शब्द वापरतात. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगावं, किती सांगावे संतांचे उपकार. ज्ञानोबाराय तर फार सुंदर बोलतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पायी काटा नेहटे तेवी व्यथा जीवी उमटे, तैसे पोडे संकटे पुढिलाचे नी. तुकाराम महाराज किंवा ज्ञानोबारायाच्या व्याख्या फार सुंदर आहेत, अलौकिक आहेत. महाराज म्हणतात पायामध्ये काटा मोडावा, काटा रुतावा आणि त्या काट्याच्या वेदना सर्व अंगभर होत अंतकरणामध्ये व्हाव्या. पायी काटाने तेवी व्यथा जीवी उमटे. पण उदाहरण दिलं, पायामध्ये काटा मोडतो तसं अंतकरणाला वेदना होतात, पण संत तसे नाही. संत त्याच्याही पुढे आहेत. काय पोडे संकटे, संकटानं पोडतात संत, पण कुणाच्या? स्वतःच्या संकटानं नाही. मग पुढीला चेनी संकटे पुढे पीडित आहे राष्ट्र देखुनिया जन. महाराज तुकाराम महाराज बोलतात की नाही? तुकाराम महाराज अधिक संतांना दुसऱ्या स्वतःवर आलेल्या संकटाची काही फिकीर नाही. अतिशय फकीर होऊन जगणारे तुकाराम महाराज अधिक संत, पण समोरच्या जगतावर सामान्य व्यक्तीवर जे संकट येतंय त्याच्याकरता तुकाराम महाराज म्हणतात की संत हे कायम सतर्क असतात जगावर आलेल्या संकटाला निवारण करण्याकरता. म्हणून त्यांचे उपकार काय सांगू, जागवतात मला, काय सांगू आता संतांचे उपकार. उपकार किती किती सांगावे म्हणून काय सांगू या शब्दानं निर्देश केलेला आहे. उपकरोती इति उपकाराः. उपकार शब्दाचा अर्थ असा आहे, उप म्हणजे जवळ, हा उप उपसर्ग आहे. संस्कृत व्याकरणामध्ये उपसर्ग आहेत, 22 उपसर्ग आहेत आणि त्यातला हा उपसर्ग आहे एक उप. आणि उप कृ करोती धातू आहे आणि कृ करोती म्हणजे करणे आणि उप म्हणजे जवळ. जो भगवंताच्या जवळ आपल्याला करतो त्याचे उपकार काय सांगू, किती किती उपकार सांगू. म्हणून उपकरोती संत हे आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातात, भगवंताची जाणीव करून देतात, अनुभव प्राप्ती करून देतात. म्हणून महाराज म्हणतात काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. आता जागवण्यासाठी तर फार प्रमाण आहेत पहा. जगजोगी जगजोगी जागे जागे बोलती, सर्वांच्या प्रमाण पाठ आहे किंवा आणखी नाही. आता जागा रे भाई नो जागा, चोर निजल्या नाडोनी भागा रे, आता जागा रे भाई नो जागा, ऐक नाही, महाराज बोलतात, आता जागा जागा, चोर निजल्या नाडूनी भागा रे, आता जागा रे भाईंनो जागा. तुकाराम महाराज म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. मग कहो महाराज, तुम्हाला नुसतं जागवतात का? नाही नाही, जागवत नाही. तुकाराम महाराज तर म्हणतात आम्हाला सांभाळतात सुद्धा, आम्हाला शिकवतात सुद्धा. सहज बोलणे हितोपदेश, करुणे सायास शिकविती. सहज बोलतात. तुका सहज बोले वाणी, तया घरी वेदांत वाहे पाणी. तयाचे बिसाट शब्द ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सुखे म्हणो येती वेद, सदेह सचित आनंद का न व्हावे ते. अहो त्यांनी गणगण गणात बोते म्हटलं काय, त्यांनी काकर काकर म्हटलं काय, नुसता कोणताही शब्द उच्चारा तो मंत्र म्हणून प्रकट होईल आणि सामान्य जीवासाठी तो अत्यंतिक कल्याणाचा मार्ग शोधण्यासाठी, आपल्याला सुखकर करण्यासाठी तो प्रभावी साधन त्याचं ठरेल. महाराज म्हणतात काहीही बोलू द्या, सहज बोलणे हितोपदेश, करुणे सायास शिकविती. सायास करतात है की नाही. अर्भकाचे साठी पंथे हाती धरिली पाटी, तैसे संत जगी काय करतात? महाराज म्हणतात क्रिया करून दाविती अंगी. स्वतः क्रिया करतात आणि आपल्याला दाखवतात. वास्तविक त्यांना क्रिया करण्याचं कारण नाही. महाराज म्हणतात अहो आम्हाला काहीच नेह कोणी गावीचा, एकला ठाईचा ठाई एक, नाही जात कोठे येत फिरून या, अवघेची वाया बिनबोल. हे अद्वैताची महाराजांची भाषा आहे. तुका सहज बोले वाणी, तया घरी वेदांत वाहे पाणी. महाराज बोलतात की नाही. किंवा सूर्याची परी तुका लोकी क्रीडा करी. काय गरज आहे महाराजांना? पण महाराज जसं म्हणतात, एखादी नदी समुद्राला जावी आणि समुद्राला जात असताना तिचं ध्येय समुद्रच आहे, पण मात्र पोकीत तिरीचे पाद आहे की नाही, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. महाराज म्हणतात तिनं काय करावं, फेडीत पाप ताप, या जनाचे पाप ताप दूर करत जावे आणि किनाऱ्यावरचे झाडं पुष्ट करत जावे, किनाऱ्यावरच्या शेत्या पुष्ट करत जाव्या आणि सर्वांना आनंद देत देत आपल्या समुद्राला जावं. तद्वत संत सुद्धा येतात, सर्वांच्या कल्याणासाठी कार्य करतात आणि जातात. महाराज म्हणतात आम्हालाही ते शिकवतात. सहज बोलणे, त्यांच्या सहज बोलण्यातून आम्ही शिकलो. काय शिकलो? आत्यंतिक कल्याणाचा मार्ग त्यांच्या शब्दातून, त्यांच्या प्रमाणातून शिकलो. आम्हाला संत जागवतात. तसंच महाराज म्हणतात जसं गाय आपल्या वासराकरता कायम सतर्क असती, कायम आपल्या वासराच्या कल्याणाची तिच्या अंतःकरणात इच्छा असती, सांभाळण्याची इच्छा असती. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मजयती सांभाळीत. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, जसं वत्साच्या अंतःकरणामध्ये, गाईच्या अंतःकरणामध्ये कायम वत्साची काय असती, आवड असती, कल्याणाची इच्छा असती, तद्वत आम्हाला ते काय करतात, सांभाळतात. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. मग महाराज कहो, तुम्हाला या संतांनी जागवलं, ह्यांचे उपकार फार आहेत तुमच्यावर, त्यांचं सहज बोलणं <clears throat> हे तुमच्या कल्याणासाठी आहे. तुम्ही त्यातून शिकले आणि जशी गाय आपल्या वासराचं रक्षण करण्यासाठी सतर्क कायम तत्पर असती, अशा गायीच्या उदाहरण देऊन तुम्ही म्हणता आम्हाला तशा पद्धतीनं सांभाळतात, पण मग तुम्ही त्यांना काय देता? महाराज म्हणतात काय द्यावं आम्ही त्यांना, ह्यांचे एवढे उपकार आहेत की त्या उपकाराची परतफेड तर आमच्याकडून होणार नाही, पण आमच्याकडे ऐहिक संपत्तीमधला सर्वात मोलाचा जर कोणती वस्तू असेल तर तो आमचा जीव आहे. आणि महाराज मग असा जो जीव आहे तो त्यांच्या पायावर जरी आम्ही ठेवला तरीही या उपकारातून उतराई होता येणार नाही. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, काय त्यांना द्यावं? आणि संतांचे उपकारच अलौकिक आहेत महाराज. जगाचा विरोध पत्करून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज 9333 ओव्यांचा ग्रंथ आपल्या पुढे ठेवतात. तो कशा करता सांगा? मराठी सारस्वताच्या हातामध्ये हा जो अलौकिक दिव्य दैदिप्यमान ग्रंथ आपल्या हाताला ज्ञानोबारायांनी दिलेला आहे, तो ज्ञानोबारायांचा केवळ आणि केवळ जगावर उपकार या उद्देशानंच आहे. नक्की कुठला प्रौढी मिरवणं, नक्की कुठला विद्वत्ता मिरवणं, काय ज्ञानोबाराय तर स्वतः हे काय चालते ज्ञानाचे बिंब जयाचे अवयव ते सुखाचे कोंब, एर माणूस पण हे भांब लौकिक भागू महाराज बोलतात की नाही. हे एकायतन ज्ञानासी ज्ञानोबाराय तर काय आहे, ज्ञानाला फुटलेले हातपाय. किंवा तुकाराम महाराज अधिक संत स्वतःवर आलेलं संकट कधीही व्यक्त करत नाही, भगवंतापुढे कधी त्याच्याबद्दल आपला परिहार करत नाहीत. पण परिहार न करणारे तुकाराम महाराज ज्या वेळेला गाथा बुडवला जातो त्यावेळेला 13 दिवस अनुष्ठान करून अन्न पाण्याचा त्याग करून भगवंताची आळवणूक करून गाथा तारतात. स्वतः तुकाराम महाराजांची गाथा तरती का नाही? का तरली, कशा करता, काय उद्देश होता, त्या कागदांना काय महत्व? पण त्या महाराजांना त्या कागदांबद्दल, त्या अभंगांबद्दल ही महत्व बुद्धी होती की आज जर माझे ग्रंथ जर व्यवस्थित राहिले तर जगाच्या कल्याणासाठी हाच एक एक अभंग भगवंताकडे जाण्याची एक एक पायरी होईल. या अभंगाचं एक एक चरण एक एक पायरी होऊन भगवंताकडे जाण्याचा मार्ग सुखकर व्हावा, सर्व जनांना सुखकर आहे की नाही. जो जे वांछेल तो ते लाहो, ही प्रतिज्ञा कशाचा प्रबोधन करते? ती एकच प्रबोधन करते की बाबा ज्या ज्या जीवाला सुखाची नाम भगवंताची इच्छा आहे त्याला त्याला भगवत प्राप्ती होवो, त्याच्या जीवनामध्ये आत्यंतिक कल्याणाचा मार्ग सुखकर होवो, याच्याकरता सदैव संत प्रयत्न करतात. आणि संतांचा हा प्रयत्नच सर्व जगाच्या कल्याणाकरता असल्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात काय द्यावे त्यासी, काय द्यावं त्यांना आता, व्हावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा. जीव सुद्धा त्यांच्या पायावर ठेवला तरी काय आहे, जगातल्या सर्व वस्तूवर जे प्रेम आहे ते आपल्या जीवामुळे आहे. आणि जगातल्या सर्व वस्तूवर प्रेम जर आपल्या जीवामुळे असेल तर साहजिकच आहे तर्कबुद्धीनं की सर्व जगातल्या वस्तूपेक्षा किंमत जी आहे ती जीवाला आहे. विशेष त्या जर प्रतिष्ठा असेल तर ती जीवाला आहे. मग तो जीव जो अतिशय प्रिय असणारा असा जीव जर संतांच्या चरणावर ठेवला तरी सुद्धा त्यांच्या उपकारातून उतराई होता येणार नाही. म्हणून तुकाराम महाराज या अभंगामध्ये संतांच्या उपकाराबद्दल, त्यांच्या सांभाळण्याबद्दल, त्यांच्या जागवण्याबद्दल आणि त्यांच्या सहज बोलण्यामधून आमचं शिक्षण आम्हाला शिकण्याबद्दल तुकाराम महाराज कृतज्ञता व्यक्त करतात. झालेली चिंतन सेवा पंढरीश पांडुरंग परमात्मा, सकल कंठभूषण श्री ज्ञानेश्वर महाराज, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या चरणी समर्पण. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.